महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेला वारंवार विरोध करणाऱ्या काँग्रेसचा आता बुरखा फाटला आहे. कर्नाटकातील महिलांना सक्षम करण्यासाठी कर्नाटक सरकारने 2023मध्ये गृहलक्ष्मी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत कर्नाटक राज्य सरकार घरच्या प्रमुख महिलांना आर्थिक मदत करेल अशी घोषणा करण्यात आली होती. राज्यातल्या सुमारे 1 कोटी 28 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळणार अशी घोषणा केली होती. 2000 रुपये प्रत्येक महिन्याला आर्थिक सहाय्य या योजनेद्वारे महिलांना मिळणार होते. पण प्रत्यक्षात आता ही योजना बंद पडली आहे. काँग्रेसच्या खोट्या आश्वासनाचा पुन्हा एकदा बुरखा फाटला आहे. निवडणुकीपूर्वी सरकारने ही योजना सुरू केली खरी, पण आता निवडणूक संपली आणि महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे येणं देखील बंद झालं आहे. गरज सरो वैद्य मरो अशी स्थिती कर्नाटकामध्ये झाली आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या सभेत महिलांनी गोंधळ घालत ही गोष्ट उघड केली आहे. हिमाचल प्रदेशात सुद्धा इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना सुरू केली होती, ज्याद्वारे 1500 रुपये प्रति महिना महिलांना मिळणार होते. मात्र तिथली स्थिती सुद्धा गृहलक्ष्मी योजनेसारखीच आहे. राहुल गांधीच्या खटाखट योजनेसारखीच ही योजना देखील दिशाभूल करणारी ठरली आहे. गरीब माता भगिनींना फसवण्याचे काम काँग्रेस जिकडे जाईल तिकडे करत असल्याचं उघड झालंय. पण दुटप्पीपणा तर बघा, इतर राज्यात काँग्रेसने ही योजना आणली, तीही त्यांना यशस्वीपणे राबवता आली नाही. पण महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारने जी लाडकी बहीण योजना आणली ती बंद पाडण्यासाठी काँग्रेस विरोध करत आहे. महाराष्ट्रामध्ये याच लाडकी बहीण योजनेला काँग्रेस आणि विरोधकांनी चुकीची ठरवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे आणि ही योजना बंद करण्यासाठी काँग्रेस कोर्टात देखील जाऊन आली आहे. विधानभवनात सुद्धा या योजनेविरोधात चांगला गोंधळ घातला होता. आरोप केले, प्रत्यारोप केले, सरकारवर टीका देखील केली, नावं ठेवली. मात्र दुसरीकडे काँग्रेसला आपण सुरू केलेल्या योजनांचा मात्र विसर पडलाय. महिलांना काहीही देण्याची काँग्रेसची नियतच नाही हे यातून आता उघड झालंय.